आहे का म्हणे कोणती? याच्यापेक्षा काळ्या पाण्याची शिक्षा दिली असती तर बरं झालं असतं म्हणे. बरं त्या दिवसात ब्युटी पार्लरही बंद होते म्हणे. मग सरकार मायबापला दया आली, त्यांनी मदिरालय ओपन केले आणि सगळे सुंदर दिसू लागले. पण कोरोनात दोन लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे साहेब. एक पोलीसवाल्यांनी आणि दुसरी दुसरी जी आहे ती डॉक्टर लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. मी दुसऱ्या लाटेमध्ये गेलो, दुसरा डोस आला होता, ते पहिलं लस येईल, लस कधी येते आणि बस कधी येते असा कार्यक्रम होता. पहिली लस घेतली मी, दुसऱ्या लाटेत दुसऱ्या दुसऱ्या डोसला गेलो. डॉक्टर म्हणे पहिला डोस कोणत्या साईडला घेतला होता? मी म्हणलं डाव्या साईडला घेतला होता. ते म्हणे दुसरा डोस आता उजव्या साईडला घ्यावा लागेल. पोलीसवाल्यांनी कधीच विचारलं नाही, त्यांना जिथं वाटेल तिथं दिलं त्यांनी. निघतो घराच्या बाहेर बघवा. ज्यांना ज्यांना लॉकडाऊनचे नियम मोडलेले आहेत त्यांना त्यांना ही गोष्ट माहीत आहे, आहे का नाही? तिथं कोणी काहीच दयामाया काहीच नव्हती तिथं. त्याच्यामुळं ही चांगली गोष्ट आहे. <clears throat> एक शेवटची कविता घेऊन इथं थांबतो मी, कारण वेळ झालेला आहे. तुम्हालाही भुका लागलेली आहेत आणि आ नाही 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 ती माझी नाही आहे, ती ती आनंद राऊतांची आहे ती. पण मुकुंदराज पांकेंची एक कविता मी खास तुमच्यासाठी म्हणणार, गझल, की माणसं कशी जोडली जातात, ही माणसं कशी एकत्र येतात, का येतात. मुकुंदराज फार सुंदर म्हणतात, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. तुम्ही म्हणाल का पागल आहे का? एकदा बांधलेलं घर नंतर कशाला बांधायचं? हे मनाचं घर आहे साहेब, मनाचं घर बांधायचं. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. कालचा पावसाळा जरी जात चला, तू धीराने इथे नांदले पाहिजे. रोप लावायचे या टीवर पुन्हा. लोक वृक्षारोपण करतात, एक झाड हातात धरून असंच खड्डा दुसऱ्यानंच खणलेला असतो, माती तिसऱ्यानंच काढलेली असते. हे साहेब येऊन फक्त कुंडी अशी पकडतो ती खालची, त्याचं मेन कापड सुद्धा काढत नाही. पण त्याच्या बापानं कधी झाडच लावलं नाही, त्या अवलादी अशा फोटोपुरत्या. आणि मग ते झाड काय जगत नाही ना, मरतं ते. तर माझं म्हणणं आहे की अशा दिखाऊ लोकांच्या पिढ्यासुद्धा त्या झाडासारख्याच करपल्या पाहिजे. म्हणून रोप लावायचे आटीवर पुन्हा, भर उन्हाळ्यातही पोसले पाहिजे, भर उन्हाळ्यातही पोसले पाहिजे. तू पुढाकार घे मीच का नेहमी, तू पुढाकार घे मीच का नेहमी, तूच मागे यशा लागले पाहिजे. घर पुन्हा मूक होणार नाही कधी. ज्या घरात भांड्याला भांड लागत नाही, ज्या नवरा बायकोमध्ये भांडणं होत नाहीत, एक तर ते नवरा बायकोच नाही. आणि जिथं ज्या घरामध्ये भांडणं होतात ते घर असतं, आणि ज्या घरात भांडणं होत नाहीत ती स्मशानभूमी असते. म्हणजे तेवढा डब्बा आहे, त्या डब्यामध्ये तुम्हाला पॅक केलेला आहे. म्हणून भांडत जा, चांगली गोष्ट असते भांडणं. घर पुन्हा मूक होणार नाही कधी, मी तुला तू मला भांडले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. खास शेर आहेत तुमच्यासाठी सर, की लोक येतील धावून शब्दावरी, लोक येतील धावून शब्दावरी, वागणे आपुले चांगले पाहिजे, वागणे आपुले चांगले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे, जाळले पाहिजे. माझा प्रेमविवाह आहे. नाही, खरं इमानदारीनं सांगायला, खोटं नाही बोलत आपण. दिवा जळालाय अवघा. लोकाला वाटतंय की प्रेमविवाह केल्यानंतर माणूस खुश राहतो, आनंदी राहतो.
माझा चेहरा बघून तुम्हाला असं वाटतंय का? एका कार्यक्रमात एक ताई माझ्याकडे रागानं बघत होत्या. मी म्हणलं, ताई काही चुकलं का? नाही, काही चुकलं नाही. नाही नाही, असं रागानं बघता काही बोलण्यात काही जीभ घसरली वगैरे का? काही नाही म्हणे, तुझं तोंड मला माझ्या सासूसारखं दिसायले. काय प्रतिक्रिया येईल कोणाकडून काही सांगता येत नाही. एक मित्र म्हणे, यार बायकोच्या मेकअपचा खर्च परवडना झालाय. मी म्हणे अबे करू नको. ते म्हणे नंतर बायको परवडत नाही. म्हणजे गावाकडे लॉकडाऊनमध्ये गेलो, एक मित्र टेन्शनमध्ये. मी म्हणलं काय झालं? ते म्हणे नारायण कुणीच वाचणार नाही, सगळे मरणार आहेत. मी म्हणलं अबे मग तुला काय टेन्शन आहे? नाही म्हणे, सगळ्यात शेवटी मरल त्याला मसनवट्यात कोण घेऊन जाईल. तर अशा गोष्टी आहेत. पण लव्ह मॅरेज आहे माझं. पण माणसानं मॅरेज केलं पाहिजे. Marriage, arrange marriage, love marriage असल्या काही भानगडी नसतात. फक्त हे वेगवेगळी नावं आहेत, ह्याचे परिणाम एकच असतात. म्हणजे अरेंज मॅरेज म्हणजे सगळ्यांनी मिळून मिसळून असं बोलणी करून बाबा ठरवणं. आणि लव्ह मॅरेज म्हणजे स्वतः पुंगी घ्यायची, वारुळाजवळ जायचं, पुंगी वाजून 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 तर म्हणा ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर. आणि जशी ती बाहेर आली तिला म्हणायचं हां आता चाव. त्याच्यामुळं लव्ह मॅरेज अरेंज मॅरेजमध्ये काहीच फरक नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि आपण तर वन सिमवाले आहो, काय करणार आपण, साधे माणसं आहो. पण मॅरेज केलं पाहिजे. जे तेवीसच्या इथं, चोवीसच्या इथं, ज्यांना नोकरी नाही, जे इकडं तिकडं भटकत फिरायलेत, मला वाटते त्याची त्याचा जन्म फक्त जनगणनेच्या यादीसाठी आहे. अशांसाठी एक इलाज आहे, एक तर काशीला जा, नाही तर कुठेतरी काशी करा. काय करणार, ही अशी गोष्ट आहे. नमस्कार, welcome.
तुम्ही सांगा एक तुम्ही आले ते सांगा, सांगा तुम्ही, म्हणजे मी शेवट करतो. झालं, एक शेवटची कविता तुमच्यासमोर ठेवतो आणि मी माझा निरोप घेतो, कारण तुमचाही जास्त अंत पाहणं मला सहन नाही होत. माईक पण असा असा करायला. आमदार साहेब आलेले आहेत, उशिरा येणाऱ्यांबद्दल मला प्रचंड आदर आहे, नाही इमानदारीनं सांगतो. नाही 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 तसं नाही, मग मी माझं मन व्यक्त करतोय. म्हणजे मला काय वाटतं, जी उशिरा येतात ती माणसं हुशार असतात. कारण वर्ल्ड ट्रेड सेंटर पडलं, सुनामी आली, किल्लारीचा भूकंप झाला, कोण वाचलं? त्याच्यात त्याच्यामुळे मला आदर आहे त्या त्या गोष्टीचा. असं असं काही हरकत नाही. एक शेवटची कविता कवितेवरची घेतो आणि तुमचा निरोप घेतो. आपण लिहावं का, का लिहितो, कशा